संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा आदी राज्यातील भाविकांचं श्रद्धास्थान म्हणून ओळख असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील श्री दत्त महाराजांची पंढरी असलेल्या श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे दररोज हजारो भक्त दर्शनासाठी भेट देत असतात. येथील श्री दत्त महाराजांवर क्रिकेटचे देव म्हणून ओळख असलेल्या मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर यांच्या कुटुंबियांची प्रचंड श्रद्धा आहे. म्हणून सचिन तेंडुलकरचा मुलगा अर्जुन तेंडुलकर हा श्री दत्त दर्शनासाठी नृसिंहवाडीत दाखल झाला. मुंबई इंडियन्सचे I P एलमधील आव्हान संपुष्टात आल्यानं अर्जुन तातडीनं श्री दत्त दर्शनासाठी नृसिंहवाडीत पोहोचला. याआधी देखील मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर आणि अर्जुन तेंडुलकर हे दोघेही पितापुत्र दत्तदर्शनासाठी आले होते. आता मात्र अर्जुन एकटाच दत्त महाराजांच्या दर्शनासाठी पोहोचला. याचे सर्व नियोजन उद्योगपती तेज घाटगे यांनी केलं असून त्यांच्यासोबत रोहन स्वामी होते. अर्जुन तेंडुलकर यांनी श्री दत्त महाराजांच्या चरणी नतमस्तक झाले. दरम्यान तेंडुलकर हे श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे दर्शनाला येणार असल्याची माहिती गोपनीय ठेवली होती. तर सुरक्षिततेच्या दृष्टीनं मुख्य मंदिराकडे जाण्याचा मार्ग न अवलंबता मंदिराकडे जाणारा रिंग रोडचा मार्ग मार्गावरून येत मंदिरात प्रवेश केला. तदनंतर श्रींच्या चरणी नतमस्तक होऊन दर्शन घेतलं. यावेळी अर्जुन यांना पुजाऱ्यांनी श्री दत्त महाराजांची प्रतिमा देऊन शाल श्रीफळ देऊन आशीर्वाद दिला. यावेळी त्यानंतर श्री टेंबेस्वामी महाराजांचं दर्शन घेतलं. तर यावेळी माध्यम प्रतिनिधी यांना टाळत तातडीनं कोल्हापूरकडे रवाना झाले. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.